मराठी भाषिकांसाठी आज सर्वात आनंदाची बातमी नुकतीच दहा मिनिटापूर्वी प्रसार माध्यमावरती आली की मराठी भाषेला बारा कोटी लोकांच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने दिला. आता ही अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय आहे? सर्वश्रेष्ठ असलेली, जिचं साहित्य सगळ्यात श्रेष्ठ आहे अशी अभिजात भाषा मराठी भाषेला मानण्यात येत आहे. साधारणपणे दहा वर्षापूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून रंगनाथ पठारे सरांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झाली आणि या समितीने जो अहवाल दिला त्याच्यामध्ये रंगनाथ पठारे सरांनी स्वतः असं सांगितलं की या समितीच्या कामामध्ये समन्वयक म्हणून या अभिजात भाषा मराठी अभिजात आहे हे सिद्ध करण्यासाठी अभिजात मराठी रंगनाथ पठारे साहेबांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या समितीमध्ये हरी नरके यांनी प्रमुख भूमिका बजावली, प्रामुख्याने काम केलं, धडपड केली, शोधाशोध केली आणि मराठी भाषेला अभिजात भाषा आहेच यासाठी महाराष्ट्रभर दौरे केले. त्यानंतरच्या कालावधीमध्ये शंभर व्याख्यानं सरांनी याबाबत दिली, पण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी, मिळवण्यासाठी केंद्र सरकारने एवढी वर्ष घेतली. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे नेमका काय फरक होणार आहे? तर पूर्वी मराठी भाषेच्या विकासासाठी, संवर्धनासाठी, प्रचार प्रसारासाठी आपलं सरकार दहा कोटी रुपये खर्च करायचं, पण आता अभिजात भाषेचा दर्जा मिळवल्यानंतर नरके सर असं त्यावेळेस सांगायचे की पाचशे कोटी रुपये मिळणार आहेत. ही पाचशे कोटीची जी रक्कम आहे ती मराठी भाषेला रोजगार देणार आहे, नव्या संधी देणार आहे, मराठी भाषेचा विकास घडवून आणणार आहे. ही नक्कीच मोठी रक्कम आहे. पहिला अभिजात भाषेचा दर्जा तामिळ भाषेमध्ये मिळाला आणि या तामिळ भाषेने अभिजात भाषेचा दर्जा मिळवला. त्या तमिळ मध्ये <coughs> मराठी भाषेचा उल्लेख असलेले पुरावे, मराठी भाषे संबंधाचे पुरावे सरांनी शोधले आणि या अहवालामध्ये दिले. त्यानंतर संस्कृत, कन्नड, उडिया, तेलुगू, मल्याळम या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. आणि मग चार वर्षाच्या संशोधनानंतर जेव्हा भाषा अभ्यासकांच्या समोर हा अहवाल गेला तेव्हा त्यांनीही मान्य केलं की मराठी ही अभिजात भाषा आहे. अभिजात भाषा ठरण्यासाठी ती भाषा साधारणपणे दोन हजार वर्ष जुनी असली पाहिजे, हे अभिजात मराठी भाषेच्या अहवालामध्ये समितीने सिद्ध केलेलं आहे. ती भाषा मूळ रूपातली भाषा असली पाहिजे, म्हणजे दुसऱ्या भाषेची ती नक्कल नसली पाहिजे. जसं आपल्याकडं समजलं जायचं पूर्वी की मराठी ही संस्कृत भाषेपासून पुढे गेलेली, पुढे आलेली, तिची मुलगी असलेली भाषा आहे, तर असं बिलकुल नाही. मराठी संस्कृतच्या पूर्वी होती, म्हणून ती अभिजात भाषा आहे हे समितीने सिद्ध केलं. आणि हे सिद्ध करण्यासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शिवनेरीच्या जवळ नाणेघाटामधील जो शिलालेख आहे त्या शिलालेखाचा उपयोग केला. या शिलालेखाचे फोटो काढून या समितीच्या अहवालामध्ये मांडण्यापर्यंत सगळं काम हरी नरके सरांनी केलं आणि सगळा अहवाल तयार केला आणि हा अहवाल केंद्र सरकारला सादर केला. आणि नंतर जोपर्यंत आहे तोपर्यंत सातत्याने धडपड केली, पाठपुरावा केला, अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न केले. बावन्न बोली भाषा असलेली आपली मराठी, बावीसशे पन्नास वर्षापासूनच उल्लेख असलेली साहित्याच्या याच्यामध्ये सापडणारे सगळे पुरावे मराठी भाषेने पूर्ण केलेले आहेत. अभिजात भाषा म्हणजे पूर्वी असं जम समजलं जायचं की जे उच्च वर्णातील लोक बोलतात ती अभिजात भाषा, पण मराठी ही उच्च वर्गात बोलली जाते म्हणून अभिजात नाहीये, किंवा हा निकष आजच्या कालावधीमध्ये मानला जात नाही की ज्या साहित्यामध्ये, ज्या भाषेमध्ये साहित्य श्रेष्ठ दर्जाचं असतं ती भाषा खऱ्या अर्थाने अभिजात भाषा असते. हे सिद्ध करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न हरी नरके सरांनी केले. आज जर सर असते तर अत्यंत आनंद सरांना झाला असता. हा आनंद एक प्रकारे आपल्या सगळ्या मराठी लोकांना झालेला आहे. या वेळेस हरी नरके सरांची नक्की आठवण येते. ते व्याख्यानामध्ये सांगायचे एकनाथाचं उदा एकनाथांचं उदाहरण, ज्ञानेश्वरांचं उदाहरण, तुकारामांचं उदाहरण, की संस्कृत देवे केली मग मराठी काय चोरापासून झाली, माझी मराठीची बोली कौतुके, पै अमृतातही पैजा जिंके, असे अनेक उदाहरण ते द्यायचे. सर, यावेळेस तुमची आम्हाला नक्की आठवण येते. मराठी अभिजात भाषा सिद्ध झालेली आहे आणि या समितीमध्ये तुम्ही मराठी भाषेला समन्वय घडून आणून सगळे पुरावे देऊन अभिजात भाषा हे सिद्ध केलेलं आहे. तर आम्ही सर्वजण तुमच्या प्रती कृतज्ञ आहोत. धन्यवाद.